तुम्हाला कोणी सांगितलं की गांधी खूप चांगले होते, राष्ट्रपिता होते, तुम्ही मान्य केलं. आज तुम्हाला सांगितलं जातंय की गांधी आणि नेहरूंपेक्षा वाईट कोणीच नव्हतं, यांनीच देश बर्बाद केला आहे, तर तुम्ही तेही मान्य केलं. तुम्ही ना इकडचे ना तिकडचे, तुम्हाला कोणी पण वेड्यात काढू शकतं. गांधी आणि नेहरू दोघंही मोठे लेखक होते. गांधींना आणि नेहरूंना कोणी वाचलं आहे? तुम्ही वाचलं आहे का? कारण तुम्ही वाचलं नाही, त्यामुळे तुम्हाला गांधी कोण होते हे माहीतही नाही. गांधींबद्दल दोन चार फिल्मी गाणी ऐकली आणि त्यावरूनच ठरवलं की गांधी असे आहेत. किंवा गांधींवर एखादा चित्रपट बघितला आणि तुम्हाला वाटलं की हेच तर गांधी आहेत, एवढेच तर गांधी आहेत. आता एक असा व्यक्ती आहे ज्याला राष्ट्रपिता म्हटलं जात आहे, तर तुमच्या मनात ही थोडीशी सुद्धा जिज्ञासा निर्माण झाली नाही का की एखाद्या व्यक्तीला असं कसं थेट राष्ट्रपिता म्हणून घोषित केलं? त्यांच्यात काही विशेष होतं की नाही? ते या सन्मानास पात्र तरी होते का? आणि तुमच्यात ही जिज्ञासा निर्माण होताच तुम्ही लगेच काय कराल? तुम्ही त्या व्यक्तीबद्दल माहिती शोधाल, संशोधन कराल. पण ते संशोधन आपण कधीच केलं नाही. प्रत्येक शहरात एक तरी एम जी रोड असतोच. ठीक आहे, प्रत्येक शहरात कुठे ना कुठे गांधीजींची मूर्ती असतेच असते. दोन ऑक्टोबरला सुट्टीही असते, शाळांमध्ये कार्यक्रमही होतात. हे सगळं आपण करतो. गांधी कोण आहेत हे जाणून न घेता करत राहिलो. कधी जाणून घेतलं होतं का? कधी जाणलं होतं का? काहीच माहीत नव्हतं ना? ना हे माहीत होतं की गांधी कोण आहेत, ना हे माहीत होतं की नेहरू कोण आहेत, ना हे माहीत होतं की गोडसे कोण आहे. आपल्याला काहीच माहीत नव्हतं. आपण असंच सगळं मान्य करून टाकलं. जेव्हा पन्नास वर्षांपासून मान्यच करत आला आहात, तर आज काही इतर शक्तींनी तुम्हाला त्याच्याविरुद्ध एक दुसरी गोष्ट मान्य करायला भाग पाडलं. आता त्यात एवढं आश्चर्य वाटण्यासारखं काय आहे? ना आधी काही माहीत होतं, ना आता काही माहीत आहे. आधीही कोणीतरी येऊन कानात सांगितलं होतं की प्रणाम करा, राष्ट्रपिता आहेत. आताही कोणीतरी येऊन कानात सांगितलंय आणि आता म्हणतायत चरखासूर आहेत. तेही तुम्ही मान्य केलं. पहिल्यांदा असं सांगितलं जायचं की गांधीजींपेक्षा जास्त सात्विक जीवन आणि कठोर दिनचर्येचं उदाहरण दुसरं कोणी नाही झालं. गांधीजींपेक्षा मोठं कोणीच नाही. की बघा कसं वागायचे, कसं जगायचे, एका सुती कापडावर अख्खं आयुष्य काढलं. आणि आता तुम्हाला असं सांगितलं जात आहे की अहो ते तर फार कामुक होते, छोट्या मुलींसोबत सेक्स करायचे, तेही तुम्ही मान्य करून टाकलं. कारण आधीही तुम्ही कुठे माहिती घेतली होती की तुम्हाला जे सांगितलं जातंय त्यात किती सत्य आहे, त्याचं वास्तव काय आहे.
खरी माहिती मिळवण्याचा प्रयत्न तरी केलता का तुम्ही? तर पहिल्यांदा सांगितलं गेलं की गांधीजी म्हणजे ब्रह्मचर्याची पराकाष्ठा, तेही मानलं. आता तुम्हाला सांगितलं जातंय की गांधीजी म्हणजे ते जे आपल्या आश्रमात छोट्या मुलींना ठेवून त्यांच्यासोबत झोपायचे, तेही तुम्ही मान्य केलं. पहिल्यांदा बोललं गेलं की गांधीजी म्हणजे ते ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, मानलं. आज सांगितलं जातंय की गांधीजी म्हणजे ते ज्यांनी देशाचं विभाजन केलं, तेही तुम्ही मान्य केलं. आधी गांधीजी म्हणजे रघुपती राघव राजाराम, आज म्हटलं जात आहे गांधीजी म्हणजे ज्यांनी हिंदूंच्या विरुद्ध पक्षपात केला. तर ज्ञानाच्या नावानं बोंबाबोंब आहे आणि फक्त मेंढरांसारखी परिस्थिती आहे. स्वतःचं असं इंडिव्हिज्युअल काही आहे का नाही? तुम्ही जे काही सांगताय ठीक आहे, तुम्ही सांगितलं तुमचं आभार मानतो, पण आम्ही जाऊन काहीतरी वाचणार, बघणार ना आम्ही काही आहोत की नाही. आणि जेव्हा तुम्ही काहीच नसता तेव्हा कोणीही येऊन तुम्हाला मेंढरांसारखं हाकलतो. पूर्वी त्यांचं खूप गुणगान करण्यात आलं, विवशता होती, मानणं भाग होतं. आता त्यांचा अपमान केला जातोय, तीही तुमची विवशता आहे. तुम्ही बघताय तुमच्या डोळ्यासमोर त्यांचा अपमान होतोय. ठीक आहे, बघा तेच काम नेहरूंच्या बाबतीतही होतंय. नेहरूंच्या बाबत तरी कुठे काय माहीत आहे तुम्हाला? आम्ही लहान होतो तेव्हा डिस्कव्हरी ऑफ इंडियापासून सुरुवात केली होती. अरे ठीक आहे, त्या माणसात हजार चुका असतील, एकदा बघून तर घ्या की तो माणूस काय होता, कसा होता. तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल काही माहीत तरी आहे का, की फक्त शिवीगाळ करायची आहे? आज तुम्ही खूप खुश होताय ना की बघा जगातल्या जेवढ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांचे सीईओ भारतीय बनत आहेत. हे सीईओ कुठून आले आहेत? नेहरूंमुळेच त्यांचं अस्तित्व आहे. I I टीमधून आणि I I एममधून आले आहेत. का कुठल्या बुवांची करामत आहे? नाहीतर सरळ सांगून टाका की आम्हाला याने काही फरक पडत नाही की गुगलमध्ये कोण आहे आणि ट्विटरमध्ये कोण आहे, आम्हाला या गोष्टींकडे पाहायचंच नाही. पण तुम्हाला त्यांच्याकडे पाहायचंही आहे आणि त्याचा अभिमानही बाळगायचा आहे. आपल्यातला देशभक्त लगेच हरखून जातो जेव्हा हे कळतं की एखाद्या देशाचा पंतप्रधान कोणी भारतीय बनला किंवा एखाद्या मोठ्या कंपनीचा सीईओ कोणी भारतीय बनला. भारतीयही नाही, हिंदू. आपल्याला हिंदूंशी देणघेणं आहे. तर तुम्ही हरखून तर लगेच जाता, मग हेही विचारायचं ना की तो कुठून आला आहे? तो नेहरूंमुळेच तर आला आहे.